ज्या पक्षाचे जास्त आमदार निवडून येतील त्यांचाच मुख्यमंत्री होतो, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाणांची भूमिका. तर निवडणुकीपूर्वीच मविआकडे चेहरा असला पाहिजे, राऊतांचं विधान. मविआमध्ये मुख्यमंत्रीपदावरून टोकाचे मतभेद, प्रवीण दरेकरांची टीका. तर ठाकरेंचा राहुल गांधींकडे मुख्यमंत्रीपदासाठी हट्ट, श्रीकांत शिंदेंचा टोला. अजित पवारांच्या यात्रेला टक्कर देण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा. तर शिवस्वराज्य यात्रेमध्ये अजित पवारांचे समर्थक विलास लांडे दिसल्यामुळे चर्चांना उधाण. लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची असेल तर महायुती सरकारला निवडून द्या, अजितदादांचं आवाहन. तर गुलाबी पुंगी वाजवून मतदारांना डोलवलं जात आहे, अमोल कोल्हेंची टीका. Beed मध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी फेकल्या सुपाऱ्या. विधानसभेसाठी कोणाची सुपारी घेतली, शिवसैनिकांचा सवाल. कोल्हापुरात पार पडली जरांगेंची शांतता रॅली. विधानसभेचं 29 ऑगस्टला ठरवू, लढायचं झाल्यास अपक्ष लढू, जरांगेंचं वक्तव्य. पूजा खेडकरनं Pune जिल्हाधिकाऱ्यांविरोधात लिहिलेलं पत्र पुढारी न्यूजच्या हाती. सुहास दिवसे यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप नाहीत, सातत्यानं अपमानास्पद वागणूक दिल्याचा आरोप. मुंबईच्या खासगी कॉलेजमधील हिजाब बंदीच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टाची स्थगिती. हिजाब, निकाब, बुरखा, स्टोल, टोपी घालण्यावर बंदी का? कॉलेज प्रशासनाला नोटीस बजावून मागवलं उत्तर. कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली आग शॉर्ट सर्किटनं नाही, विद्युत वाहिन्यांच्या तपासणीनंतर महावितरण अधिकाऱ्यांची माहिती. दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणामध्ये आपचे नेते मनीष सिसोदिया यांना जामीन मंजूर. 17 महिन्यांनंतर मनीष सिसोदिया तुरुंगाबाहेर.